लोकसभेच्या निवडणुकांपूर्वी जरांगे विरुद्ध भुजबळ हा सामना राज्याने बघितला. जरांगे पाटलांच्या विरोधात भूमिका घेतल्यानं ओबीसी हा वेगवेगळ्या जात समूहांमध्ये विभागलेला समाज एकत्रित येईल अशी राजकीय बेरजेची समीकरणं तेव्हा बांधली जात होती. पण ऐन निवडणुकीत भुजबळांना प्रचारात उतरवण्याचं धाडस ना अजित पवारांनी केलं ना भाजपने केलं. या सगळ्या घडामोडीत मात्र छगन भुजबळ महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर पुन्हा एकदा ओबीसी समाजाचे नेते म्हणून प्रस्थापित झालेत. आता राज्यामध्ये असाच एक सामना विधानसभेच्या तोंडावरती घडू लागलाय आणि त्याला निमित्त ठरलंय राज ठाकरेंच्या मराठवाडा दौऱ्याचं. राज ठाकरे मराठा आरक्षणाच्या मागणीला विरोध करणारी ठाम भूमिका घेताना दिसतायत. या भूमिकेमुळे ठिकठिकाणी राज ठाकरेंना विरोध केला जाऊ लागलाय. बीडमध्ये तर राज ठाकरेंच्या ताफ्यासमोर सुपाऱ्या टाकण्यात आल्या. राज ठाकरेंनी सुद्धा नरमाईची भूमिका न घेता आज पत्रकार परिषद घेऊन आपलं विधान कायम ठेवलं. याशिवाय जरांगे पाटलांच्या मागे शरद पवार असल्याचं भाष्य देखील केलं. महाविकास आघाडीचे नेते मराठा विरुद्ध ओबीसी हा वाद पेटवत आहेत अशा आशयाचे आरोप सुद्धा आज राज ठाकरेंनी केलेत. त्यातनच राज ठाकरे विरुद्ध मनोज जरांगे पाटील या नव्या सामन्याला सुरुवात झाली आहे. एकीकडे जरांगे विरुद्ध भुजबळ या सामन्यामुळे महायुतीच्या पारड्यात आवश्यक ती बेरीज लोकसभेला झाली नाहीये हे दिसून आले. असं असताना जरांगे विरुद्ध राज ठाकरे असा सामना नेमका का सुरू झालाय, त्याचा लाभ नेमका कोणाला होऊ शकतो, आगामी निवडणुकीत महायुती किंवा महाविकास आघाडीला कोणाला या सामन्याचा फटका बसू शकतो आणि लाभाच्या गणितावर यामागे कोणी मास्टर माइंड आहे का, समजून घेऊयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय BolBhidu. तर सुरुवात करूयात नेमकी राज ठाकरेंनी जरांगे पाटलांच्या विरोधाची भूमिका कधी आणि कुठून घेतली आहे या प्रश्नापासून. तर मराठवाड्याच्या दौऱ्यावर असताना राज ठाकरेंनी जरांगे पाटलांच्या मागणी विरोधातील आपली भूमिका अधिक ताकदीनं मांडायला सुरुवात केली. या भूमिकेचा विरोध सुद्धा मराठवाड्यातनंच व्हायला लागला. त्यामुळे राज ठाकरेंनी जरांगे पाटलांच्या विरोधासाठी मराठवाड्याचं मैदान नेमकं का निवडलं हे आपल्याला समजून घ्यावं लागतं. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या निकालात मराठवाड्यातल्या एकूण आठ जागांपैकी एकमेव छत्रपती संभाजीनगरची जागा शिवसेनेच्या शिंदे गटाला जिंकता आली आहे. आता या विजयामागचं गणित एकनाथ शिंदेंनी ओळखलेली मराठा राजकारणाची बेरीज असं म्हणता येईल. संभाजीनगरमधनं इतर जातीच्या किंवा धर्माच्या उमेदवारांमध्ये शिवसेनेच्या शिंदे गटाकडनं मराठा असणाऱ्या संदीपान भुमरेंना तिकीट जाहीर करण्यात आलं. मराठा उमेदवाराच्या मागे मराठा आरक्षण आणि जरांगे पाटील समर्थकांची फौज कामी आली आणि महायुतीला मराठवाड्यातली संभाजीनगरची एकमेव जागा जिंकता आली. थोडक्यात मराठा फॅक्टर संभाजीनगरमध्ये एकनाथ शिंदेंना वापरून घेता आला, पण ठाकरेंनी या फॅक्टरकडे साफ दुर्लक्ष केलं. ठाकरेंनी मराठवाड्यातनं तीन जागांवर विजय मिळवला. असो, तर या गणितामागे मराठवाड्यातील राजकीय स्पेस नेमकी कोणती आहे हे आपल्याला पाहावं लागतं. सर्वसाधारणपणे जातीय समीकरणातनं मराठा, ओबीसी, मुस्लिम आणि दलित अशी चार जातीय आणि धर्मीय समीकरणांमध्ये सध्या वोट बँक विभागल्याचं दिसून येतंय. अशावेळी देवेंद्र फडणवीस आणि भाजपला विरोध या भूमिकेमुळे मराठा समाज हा भाजपपासून दुरावत असल्याचं बोललं जाते. याचा अर्थ तो महायुतीच्या तिन्ही घटकांपासून दुरावलेला आहे असं म्हणता येत नाही. छगन भुजबळांच्या आक्रमक भूमिकेमुळे ही मराठा वोट बँक अजित पवारांपासून दुरावलेली आहे असं म्हटलं तरी एकनाथ शिंदेपासून ती दुरावलेली आहे असं म्हणता येत नाही. त्याचं महत्वाचं कारण म्हणजे शिवसेनेचा आजवरचा इतिहास. मराठवाड्यात नामांतर चळवळीनंतर विस्थापित मराठा जोडून घेण्यात बाळासाहेब ठाकरेंना यश आलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं जातीने मराठा असणं, जरांगे पाटलांच्या आंदोलनाला कुठेतरी मुख्यमंत्री पाठीशी घालतायत असं नरेटिव्ह तयार होणं, या गोष्टी शिंदेंच्या बाबतीत मराठा मतदार न दुरावण्यासाठी कारणीभूत ठरल्या. भाजप आणि अजित पवारांपासून मात्र ही वोट बँक दुरावल्याचं दिसून आलं असं आपल्याला म्हणता येतं. अर्थात मराठा मतदार दुरावल्यानंतर भाजप समोर असणारे पर्याय म्हणजे ओबीसी, मुस्लिम आणि दलित मतदार. मुस्लिम हा हिंदुत्ववादी राजकारणामुळे आणि दलित हा संविधान बदलाच्या नरेटिव्हमुळे भाजपच्या विरोधात अधिक ताकदीनं मैदानात उतरला. अर्थात जरांगे पाटलांच्या मागणीतनं ओबीसी एकत्रीकरण करण्याची जी काही बेरीज भाजपला अपेक्षित होती ती घडलीच नाहीये. याचाच परिणाम म्हणजे भाजपला आपला मूळ असणारा माधव पॅटर्न ताकदीने वापरता आला नाहीये. असो, तर सध्याच्या समीकरणांमध्ये भाजपची सगळ्यात मोठी अडचण दिसतीये ती म्हणजे ओबीसी वोट बँकेची. कारण ओबीसी देखील म्हणावा त्या प्रमाणात भाजपच्या मागे न येता तो महाविकास आघाडीच्या बाजूने गेल्याची आकडेवारी सांगतेय. त्याची अनेक कारणं असली तरी एकनाथ शिंदेंनी कुठेतरी अंतर्गत का होईना जरांगे पाटलांना बळ देण्याचं नरेटिव्ह, सगळे सोयऱ्यांचा शब्द भाजपच्या सत्ता काळात देण्याचा निर्णय, अशा अनेक फॅक्टरमुळे ओबीसी समाजातल्या मोठ्या जाती या महाविकास आघाडीच्या बाजूने शिफ्ट झाल्याचं दिसून आलं. अगदी उदाहरणच द्यायचं तर शरद पवारांनी शिरूरमधनं जातीनं माळी असणाऱ्या अमोल कोल्हेंना उमेदवारी दिली. अशावेळी शरद पवारांसोबत आलेला मराठा मतदार अमोल कोल्हेंच्या शिवरायांच्या भूमिकेमुळे मराठा समाजात असणारा ऍक्सेप्टन्स आणि जातीनं माळी असल्यानं ओबीसी समाजाचा पाठिंबा हे सगळे फॅक्टर्स पवारांना शिरूरमध्ये जोडून घेणं शक्य झालं. थोडक्यात काय तर आरक्षणाच्या मागणीमुळे मराठा समाज दुरावलाय आणि ही वोट बँक महाविकास आघाडीच्या सोबत जातीये. दलित आणि मुस्लिम वोट बँक सुद्धा महाविकास आघाडीच्या बाजूने जाताना दिसून येते. अशावेळी पारंपरिक ओबीसी वोट बँक एक गठ्ठा भाजपकडे वळवणं हे भाजपच्या समोरचं प्रमुख आव्हान असणार आहे. आता या समीकरणांमध्ये महायुती म्हणून अजित पवार हे मुस्लिम आणि दलित वोट बँकेला जोडून घेण्याच्या कामाला लागलेत, तर एकनाथ शिंदे मराठा वोट बँकेला जोडून घेण्याच्या कामाला लागलेत. अशा वेळी अडचणीत आहे ती म्हणजे भाजप. नव्याने इतक्या कमी काळात नरेटिव्ह सेट करून दलित, मुस्लिम या दोन्ही वोट बँकेला जोडून घेणं शक्य नसलं तरी मराठा आणि ओबीसी या दोन्ही वोट बँकवरती काम करण्यासाठी भाजपने सुरुवात केली आहे असं आपल्याला सध्या म्हणता येतं. आता हे नेमकं कसं, तर मराठा वोट बँकसाठी भाजप आक्रमकपणे हिंदुत्वाच्या नरेटिव्हचा वापर करू शकतं.
हिंदुत्वाच्या राजकारणातनं मराठा आरक्षणाच्या मागणीमुळे आणि जरांगे पाटलांमुळे एकगठ्ठा मतदान करू पाहणाऱ्या वर्गांमध्ये मतविभाजन होऊ शकतं. किमान पातळीवर सध्या तरी भाजपकडे याशिवाय अन्य पर्याय दिसून येत नाहीये आणि त्याच कारणामुळे काँग्रेस असू दे किंवा उद्धव ठाकरे या दोन्ही पक्षांना मुस्लिम धार्जिणे पक्ष म्हणून भाजप टार्गेट करते असं म्हणता येतं. आणि सर्वात शेवटी राहतो तो महाविकास आघाडीकडे झुकणारा ओबीसी मतदार. आता हा मतदार शरद पवार आणि काँग्रेस यांच्या जातीय समीकरणातनं झुकू लागलाय असं म्हणता येतं. उदाहरणच द्यायचं झालं तर शरद पवार गटाकडनं किंवा शरद पवारांच्या पाठिंब्यातनं एकट्या सोलापूर जिल्ह्यातील माळशिरसमधनं उत्तमराव जानकर, माढ्यातनं नारायण पाटील आणि सांगोल्यातनं देशमुख बंधू असे तीन धनगर समाजातनं येणारे नेते आमदार होण्याच्या तयारीत आहेत. अशावेळी ओबीसी वोट बँक तिकीट वाटपाच्या गणितातनं भेदण्याचं काम शरद पवार करायला लागलेत आणि या ओबीसी वोट बँकेत फूट पडू नये याचीच काळजी सध्या भाजपला घ्यायची. अर्थात हीच भूमिका राज ठाकरे घेऊ शकतात आणि भाजप नको असणारा पण महाविकास आघाडीकडे शिफ्ट होणारा ओबीसी समाज आपल्याकडे खेचून घेऊ शकतात. आता शंका उरते ती एकच, ती म्हणजे राज ठाकरेंना मराठवाड्यात प्रस्थापित होण्यासाठी म्हणून ही वोट बँक खुणावू लागली की राज ठाकरे भाजपच्या बेरजेसाठी ही वोट बँक आपल्याकडे खेचून घ्यायला लागले. तुम्हाला काय वाटतं, राज ठाकरेंच्या या दौऱ्यानंतर मराठा आरक्षणाचा मुद्दा जरी आणखीनच तीव्र झाला असला तरी ओबीसी वोट बँक भाजपकडे किंवा राज ठाकरे यांच्याकडे झुकू शकते का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्ताराने पाहण्यासाठी BolBhiduचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.